राजकारणात अनेक जण येतात, पण फार कमी लोक सतत चर्चेत राहतात. कोणी वादग्रस्त वक्तव्याने तर कोणी आक्रमक शैलीने. आणि जेव्हा महाराष्ट्रातील राजकारणातील युवा तरुण पिढीबद्दल बोललं जातं तेव्हा एक नाव हमखास पुढे येतं, ते म्हणजे रोहित पवारांचं. रोहित पवार आता पुन्हा चर्चेत यायचं कारण म्हणजे अजित पवारांनी रोहित पवारांना दिलेल्या कानपिचक्या. रोहित पवार म्हणजे शरद पवारांच्या NCPचा युवा चेहरा. सातत्याने राजकीय टीका आणि टिप्पणी करून चर्चेत राहणारे, कधी विरोधकांवरती नेम धरून बाण मारणारे आणि कधी केंद्र सरकारलाही सल्ला देणारे रोहित पवार चर्चेत मात्र सदैव असतात. कधी एखादं प्रकरण त्यांच्याच अंगलटी येतं, पण ते थांबत नाहीत. पण एक गोष्ट निश्चित, ती म्हणजे रोहित पवार शांत बसणाऱ्यांपैकी नाहीत. याच रोहित पवारांबद्दल अधिक जाणून घेणार आहोत आज आपण. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि तुम्ही पाहताय विश्लेषण वाईब. रोहित पवार हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आणि शरद पवार यांचे नातू. वयाच्या 39व्या वर्षी त्यांनी 2019मध्ये कर्जत जामखेड मतदारसंघातून विधानसभेची पहिली निवडणूक लढवली आणि ती जिंकलीही आणि राज्याच्या राजकारणात आपली छाप पाडली. पण त्यांचा प्रवास हा फक्त पवार कुटुंबाच्या वारशापुरता मर्यादित नाहीये. बारामती ॲग्रो या कंपनीचे CEO म्हणून आणि उद्योजक म्हणून यशही त्यांनी मिळवलंय. शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात योगदान दिलं आणि सामाजिक कार्यातही सक्रिय राहिलेत. 2023मध्ये त्यांनी पुणे ते नागपूर युवा संघर्ष यात्रा काढली, जिथं त्यांनी तरुणांच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. त्यांचा हा बेधडकपणा आणि जनतेशी जोडण्याचा प्रयत्न त्यांना इतर नेत्यांपेक्षा वेगळा बनवतो. रोहित पवार यांचा आक्रमकपणा हा त्यांच्या राजकीय ओळखीचा गाभा आहे. मग तो विधानसभेमध्ये सरकारमध्ये हल्ला चढवणारा असो किंवा एक्स म्हणजेच ट्विटरवरती खोचक टिप्पणी करणं असो. 2019मध्ये त्यांच्या पहिल्याच विधानसभेतील भाषणामध्ये त्यांनी शेती, शिक्षण आणि बेरोजगारीवरती आकडेवारीसह भाष्य केलं होतं. त्याचवेळी त्यांनी भाजपवर देखील हल्ला चढवला होता. त्यांचं म्हणणं आहे की संघर्ष हाच मराठी माणसाचा स्वभाव आहे. पण हा आक्रमकपणा त्यांना यश मिळवून देतो की वादात अडकवतो, याचं उत्तर त्यांच्या प्रवासातच दडलंय. 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली आणि अजित पवार यांनी स्वतंत्र गट स्थापन केला. यानंतर रोहित पवारांनी शरद पवार यांच्या गटाला पाठिंबा देत पक्षांतर्गत लढाईत आघाडी घेतली. नुकत्याच एका इस्लामपूरच्या कार्यक्रमात रोहित पवार यांनी अजित पवार यांना टोला लगावला. त्यावेळेस ते असं म्हणाले की दादा गावकीचा विचार करतात पण भावकीला विसरले. यावरती अजित पवार यांनी पलटवार करत असे उद्गार काढले की भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. हा वाद दाखवतो रोहित पवारांना थेट शीर्ष नेतृत्वाशी संघर्ष करायचा आहे. तर दुसरीकडे रोहित हे पक्षांतर्गत संघर्षातही मागे हटत नाहीयेत. कधी जयंत पाटलांवरती बोलणं तर कधी आव्हाडांवरती. म्हणूनच त्यांच्यावरती पक्षातील काही नेत्यांनी गटबाजीचा आरोप देखील केला आहे. तरीही 2025मध्ये त्यांना पक्षाचे महासचिव आणि सर्व फ्रंट सेलचे प्रभारी बनवण्यात आलं.
ज्यामुळे त्यांचा पक्षातील प्रभाव हा वाढला आहे. रोहित पवार यांच्या आक्रमक शैलीमुळे विरोधक त्यांना सतत निशाण्यावरती घेतात. 2025मध्ये भाजप नेते नितेश राणे यांनी दावा केला की रोहित 2019मध्ये भाजपात येणार होते. यावरती रोहित यांनी ठामपणे उत्तर दिलं की मी माझ्या तत्वांवरती ठाम आहे. MSC बँकेच्या घोटाळ्याच्या प्रकरणात त्यांच्यावरती आरोप झाले, पण त्यांनी याला राजकीय सूडबुद्धीचं लेबल लावत कायदेशीर लढाई लढण्याची तयारी दाखवली. मध्यंतरी पोलिसांशी झालेल्या वादात त्यांच्यावरती सरकारी कामात अडथळा आणल्याचा आरोपही झाला, पण त्यांनी याला सामाजिक न्यायासाठीचा लढा असल्याचं सांगितलं. विरोधकांच्या टीकेला ते उत्तर देतात आणि बेधडकपणे सामोरेही जातात आणि त्यांचं म्हणणं असं आहे की सत्याच्या बाजूने लढताना अडचणी या येतातच, पण थांबायचं नसतं. पण रोहित पवार हे नेमकं का करतात? तर त्याचं उत्तर एकच आहे, विरोधकांची एकूण स्पेस व्यापण्याचा रोहित यांचा प्रयत्न आहे. रोहित पवार यांचा एक खास गुण म्हणजे राजकीय स्पेस काबीज करण्याची कला. आता काही दिवसापूर्वी त्यांनी व्हॉइस ऑफ देवेंद्र या स्पर्धेवरून टीका करत शिक्षण संस्थांमधील राजकीय हस्तक्षेपाचा मुद्दा उचलला. त्याचप्रमाणे त्यांनी सिडकोच्या जमीन घोटाळ्यावरून देखील त्यांनी सरकारला कोंडीत पकडलंय. त्यांची युवा संघर्ष यात्रा आणि त्याचबरोबर ती महाराष्ट्र विजन फोरम यासारख्या उपक्रमांमुळे त्यांनी तरुण आणि शेतकऱ्यांशी थेट जोड निर्माण केली आहे. एक्सवर म्हणजेच ट्विटरवरती त्यांच्या पोस्ट देखील व्हायरल होत असतात आणि त्यामुळे ते सतत चर्चेत राहतात. या प्रयत्नांमुळे ते विरोधी पक्षाची जागा प्रभावीपणे व्यापतात, पण यामुळे ते वादातही अडकतात. तरीही त्यांचा हा स्पेस व्यापण्याचा प्रयत्न त्यांना तरुणांमध्ये अधिक लोकप्रिय बनवतो. आता प्रश्न पडतो की रोहित यांना सर्वांना अंगावर घेऊन काय साध्य करायचे आहे? रोहित पवार यांच्या आक्रमक शैलीमागे नेमकं काय आहे? त्यांना सर्वांना अंगावर घेऊन काय साध्य करायचे? याचं उत्तर आहे बदल घडवणं. त्यांना शेतकऱ्यांच्या आत्महत्यांपासून ते तरुणांच्या बेरोजगारीपर्यंत सगळ्या प्रश्नांना वाचा फोडायची आहे. त्यांनी माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावरती शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रकरणावरून टीका केली होती. त्याचबरोबर ती विधिमंडळातील पत्ते खेळतानाची क्लिप सर्वांसमोर आणली. रोहित यांच्या याच आक्रमकपणामुळेच कोकाटे यांची विकेट गेली. शरद पवार यांच्या विचारसरणीला पुढे नेणं आणि जनतेच्या प्रश्नांना केंद्रस्थानी ठेवणं, पण यामुळे ते कधी कधी स्वतःच वादात अडकतात. तरीही हा संघर्ष त्यांना तरुणांचा आणि सामान्य माणसाचा आवाज बनवतो. रोहित पवार यांचं राजकीय भविष्य कसं असेल हा देखील प्रश्न आपसुकच विचारला जातोय. 2025मध्ये त्यांना पक्षात महासचिव आणि सर्व फ्रंट सेल्सचे प्रभारी म्हणून जबाबदारी मिळाली आहे, ज्यामुळे त्यांचा प्रभाव देखील वाढला आहे. त्यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या आघाडीची शक्यताही वर्तवली होती, ज्यामुळे त्यांचा रणनीतिकार म्हणूनही अंदाज येतो.
त्यांच्या आक्रमक शैलीमुळे ते तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहेत, पण पक्षांतर्गत गटबाजी आणि विरोधकांचे हल्ले यामुळे त्यांचा मार्ग हा खडतर आहे. शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जर असेच पुढे चालत राहिले ते तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी भूमिका नक्कीच बजावू शकतात, पण यासाठी त्यांना आक्रमकपणा आणि संयम याचा समतोल साधावाच लागेल. रोहित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक बेधडक आणि बुलंद व्यक्तिमत्व आहे. त्यांचा आक्रमकपणा, जनतेशी जोड आणि सत्यासाठी लढण्याची जिद्द त्यांना खास बनवते. ते कधी बाजी मारतात तर कधी वादाच्या भोवऱ्यात अडकतात, पण ते कधीच शांत बसत नाहीत. त्यांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? रोहित पवार यांचं राजकीय भविष्य कसं असेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच विश्लेषणात्मक कंटेंटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह.